हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण बेरीज करूया आणि नंतर तेच गणित टाळा करूया, म्हणजे वजाबाकी करूया. बघा कशी ती. का आता हे आता गणित आहे, आपण इथून एककाकडून करतो, उजव्या साईडने बेरीज करायची की नाही, तसं आपण करूया. तर आपण गोळे काढूया किंवा लाईन पण काढू शकतो. पाच आणि हे सहा, हे की नाही? मग पहिले पाच गोळे काढूया. काय लाईन काढूया? गोळे काढूया. चला पाच गोळे काढूया. एक, दोन, तीन, असे बोलणार तेवढेच गोळे काढायचे. हां, फटाफट एक दोन तीन चार करत असं करायचं नाही. एक दोन तीन झाले तर चार, चार म्हणणार त्यावेळी चौथा गोळा काढायचा. पाच. आता सहा गोळे त्याच्या पुढेच काढूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा झाले. आता मोजूया आपण, काठ मारत जायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. किती झाले? अकरा. अकरातला इथे किती येणार? एक. हातचा कुठे येणार? ह्याच्या डोक्यावर. आता हे किती आहेत? एक आहे, इथे शून्य आहे, मग हा घेऊया एक. एक गोळा काढला. आता हे किती आहेत? चार गोळे. एक, दोन, तीन, चार. आता मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच. लिहूया इथे पाच. चला लिहूया. आता हे किती आहेत? नऊ. चला काढूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. हे किती आहेत? आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आता आपण ते मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा. किती आले? सतरा. लिहायला येतात ना सतरा? हे बघा. मग हे सात इथे लिहायचे, होय ना? आणि हा हातचा एक आहे तो कट करायचा, ह्याच्या डोक्यावर येणार.
हे झालं ना, हातचा इकडे येणार बघा. इथे हातचा नऊ होता, हे चार, चार आणि एक पाच. हां, इथे हातचा नऊ होता. ह्याच्यातले जे आले त्याचा हातचा पुढच्या घरात गेला. हां, ह्याच्या डोक्यावर. आता हातचा आहे तो पहिला काढूया आपण. एक गोळा काढला एक. आता किती आहेत? चार गोळे काढायचे आहेत. चार आहेत ना, मग चार गोळे काढूया. एक, दोन, तीन, चार गोळे काढले. आता किती आहेत? दोन आहेत. दोन गोळे काढूया. एक, दोन. आता आपण सगळे मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. किती आलेत? सात. ते आपण इथे लिहूया. आता आपण ह्याचा टाळा करूया, म्हणजे वजाबाकी पण झाली आणि बेरीज पण झाली. मग आता उत्तर किती आलं आपलं? सात हजार सातशे एकावन्न. ते आपण लिहूया. पहिलं हे उत्तर आलं ते लिहायचं. सात हजार सातशे एकावन्न लिहिले. आता त्याच्यातून हे वजा करायचे. हं? वजा किती आहेत? दोन हजार आठशे किती? शेहेचाळीस. आता आपण ते वजा करूया. आता उजव्या साईडने वजा करणार ना, एकक एकक बघा आता एकक किती आहे? हा एक आहे, हे सहा आहेत, म्हणजे हे किती आहे? लहान आहेत, होय ना. मग आपण काय करायचं? ह्याच्याकडे जायचं हातचा घ्यायला, होय ना. मग ह्याच्याकडून एक हातचा इकडे घेणार, मग ह्याचे किती होणार? एक वरती लिहिला, कट केला हा, हा एक वर गेला. ह्याच्याकडचा एक येणार तो कुठे येणार? ह्याच्या पुढे येणार. हा, मग आता अकरा झाले. हा, एक दशक इकडे आला, म्हणजे बघा एकक दशक, दहा आलेत म्हणून हे अकरा आले. झालं. मग ह्याच्याकडचा एक इकडे गेला, मग इथे किती राहिलेत ते लगेच बघायचे. इथे किती राहिले? चार राहिले. पाचातून एक गेला, चार राहिले. पेन संपलं, थांबा जरा. तर हे चार राहिले. आता चारातून चार गेले. थांबा जरा, इथे चार झाले. आता अकरातून आपण सहा घालवणार. हां, मग अकरातून सहा कसे घालवायचे? अकरा गोळे काढूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. हां, आहेत तेवढे गोळे काढले. आता किती घालवायचे त्याच्यातून? सहा. मग सहा कट करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आता किती राहिले ते मोजूया आणि इथे लिहूया.
एक, दोन, हे बघा असे मोजायचे ना, त्यावेळी असं करायचं. काट मारायची हलवायची त्यावेळी अशी काट मारायची, मोजताना असं म्हणजे विसरायला होत नाही. जर असं एक, दोन, तीन, चार, पाच, मग हे आपण मोजले किती आहेत? पाच. मग ते आपण इथे लिहायचे पाच. आता किती? चारातून चार घालवायचे, तर ते तेवढ्यातून तेवढे गेले काही झिरोच राहणार, होय ना? मग झिरो लिहूया आपण. आता सातातून आठ गेले, हे तर सोपं आहे. सात आठ, सॉरी सातातून आठ नाही जाणार, साताला इकडे जावं लागणार हातचा घ्यायला, साधे लहान आहेत ना. हां, तर मग आठ, सातातून आठ जाणार नाही, मग आपल्या ह्याचं काय करावं लागणार? सतरा करावे लागणार, एक हातचा घ्यावा लागणार इकडचा, एक कट मारली, हं? इकडचा एक गेला म्हणजे इथे किती राहिले? सहा राहिले. आता बघा हे तुम्हाला गोळे काढून दाखवले मी. आता आपण असं पण करू शकतो, आठच्या पुढे सतरा येईपर्यंत गोळे काढू शकतो. आठ मनात ठेवायचे आणि पुढे गोळे काढायचे. हं? दोन पद्धतीने करूया करूया. हे आपण पहिले अकरा गोळे काढले, सहा त्यातले कट केले, राहिलेले मोजले आपण, होय ना? मग आता आपण आठ मनात ठेवूया आणि सतरा येईपर्यंत गोळे काढूया. आठ बोला, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा. आता आपण हे मोजायचे. बघा असं जरासं करून एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. नऊ आले. मग सतरातून आठ गेले, नऊ राहिलेत. आता हे सहा आहेत, सहातून दोन गेले, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा गेले किती? दोन. एक, दोन, एक, दोन, एक, दोन, तीन, चार राहिलेत. हे आपण चार लिहूया. तुम्हाला हवी हवी ती पद्धत करा. जर मनात दोन ठेवून जर पुढचे सहा येईपर्यंत गोळे काढलात तर दोन, तीन, चार, पाच, सहा येतात ना तेवढेच. हां, तसं केला तरी चालेल. समजलं? आता बघा हे उत्तर आपण हे गणित सोडवलं. काय केलं? बेरीज केली, होय ना? बेरीज केली त्यावेळी जे उत्तर आलं त्याच्यातून आपण हे वजा केले. हे बघा, हे जे उत्तर आलं त्याच्यातून आपण किती हे वजा केले. मग वजा केलं त्यावेळी आपलं उत्तर किती आलं? चार हजार नऊशे पाच. हे बघा वरती आलं आहे ना? म्हणजे हे आपलं गणित बरोबर. टाळा पण झाला आणि दोन्ही प्रकार झाले, बेरीज आणि वजाबाकी झाले की नाही? तर अशी तुम्ही पण करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.